कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शेवगाव तालुक्याच्या गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती आणि सिमेंटची भिंत करून त्या भिंतीची उंची वाढवून साठवण क्षमता वाढवावी या मागणीसाठी ग्रामस्थ, महिला, आबालवृद्ध आक्रमक झाले. तर प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी पाझर तलावात उतरून 4 तास जल आंदोलन केलंय. तहसीलदार प्रशांत सांगडे, पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आंदोलनस्थळी येत आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा केली. मात्र जलसंधारणाचे विभागीय अधिकारी आनंदराव रुपनर, विस्तार अधिकारी दादासाहेब शेळके, जब्बार पटेल या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना ठोस आश्वासन न दिल्यामुळं जल आंदोलन तात्पुरतं स्थगित करून धरणे आंदोलन मात्र सुरू ठेवलंय, अशी माहिती झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे यांनी दिली आहे.
पाणी साठवण क्षमता वाढली पाहिजे किंवा या ठिकाणी मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत होऊन पाणी साठा वाढल्यानंतर उन्हाळ्यातील 2-4 महिने नदीपात्रात पाणी सोडून शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल.
आज तुम्ही काय चालेल?
आज आम्ही गेल्या 24 फेब्रुवारीपासून गावात धरणे आंदोलन सुरू केलं आहे, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दिला नाही, कोणीही आमच्याकडे आजपर्यंत फिरकलं नाही आणि ते शासनाचं आणि प्रशासनाचं लक्ष या मागणीकडे केंद्रित करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पाण्यात उतरून आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुमची भूमिका नेमकी काय असणार?
यानंतरही शासनाने जर आमच्या मागण्या दुर्लक्षित केल्या तर या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी पाण्यात जलसमाधी घेणार आहोत.
आमच्या लेकरं उपाशी मारायला लागलेत. आमचं पाणी लोकांना चाललंय. आमचा इरिगेशन तलाव झालाच पाहिजे.
आमच्या या तलावाची निर्मिती 1972 साली झाली. त्यानंतर कोणत्याही शासनाने या तलावावर एक रुपयाही खर्च केलेला नाही आणि एवढं पाणी येतं या तलावाला, पण पूर्ण गळती होऊन निघून जातं. त्यामुळं आमच्या गावाला ज्या जानेवारी फेब्रुवारीपासून त्या पाण्याचा उपयोगच होत नाही. त्यामुळं आम्हाला या तलावाची भिंत सिमेंट कॉन्क्रीटची करून द्यावी शासनाने, एवढी आमची मागणी आहे. भिंतीची पूर्ण दुरुस्ती करून मिनी भांडारदरा करून द्यावा शासनाने, एवढी गावकऱ्यांची पूर्ण मागणी आहे. आता या मागणीसाठी आम्ही 4 दिवसापासून आंदोलन सुरू केलेलं आहे, तरी या आंदोलनाकडे शासनाने कोणतेही प्रतिनिधी कुणी आलेला नाही. त्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे आणि याच्यावर जर शासनाने नाही निर्णय घेतला तरी आम्ही इथं जलसमाधी घेऊ. आणि मला तरी असं वाटतं की या कामाची पूर्तता जसं आम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांनी बोदेगाव भगवानगड रस्ता त्यांनीच दिला, तसं या तलावाचा मिनी भंडारदरा पंकजाताई साहेबच करून देताना मला एवढी मला खात्री आहे.
या आंदोलनामध्ये सरपंच मुक्ताबाई आंधळे, सुशीलाबाई फुंदे, भुजंग आंधळे, बुवासाहेब फुंदे, अमोल वावरे, संदीप फुंदे, शंकर फुंदे यांसह ग्रामस्थ सहभागी झाले. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.